shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शासनाच्या विविध योजनांच्या अंमलबजावणीत नगर जिल्हा हा राज्यात अग्रेसर आहे. नागरिकांना गुणवत्तापूर्ण, अधिक गतिमान व सुलभ रीतीने सेवा देत जिल्हा देशासाठी दिशादर्शक ठरावा यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे काम करण्याच्या सूचना सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाचे प्रधान सचिव तथा जिल्ह्याचे पालक सचिव प्रवीण दराडे यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात शंभर दिवस कृती आराखड्याबाबत आयोजित आढावा बैठकीमध्ये पालक सचिव दराडे हे बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रकाश खैरे आदी उपस्थित होते. पालक सचिव दराडे म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून संपूर्ण राज्यभरामध्ये शंभर दिवसांचा कृती आराखडा राबविण्यात येत आहे. पैशाच्या वादातून दोन मित्रांवर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केल्याची घटना ही शुक्रवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास जेऊर बायजाबाई या शिवारातील सबस्टेशन चौक येथे घडली आहे. प्रशांत राधाकिसन आवरे व शुभम जरे अशी हल्ल्यात जखमी झालेल्या मित्रांची नावे आहेत. त्यांच्यावर अहिल्यानगरमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमी प्रशांत आवरे यांनी उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात एका जणाविरुद्ध रविवारी खुनाचा प्रयत्न व अन्य कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर अशोक संपत जरे असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. तो पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. प्रशांत आवरे आणि त्याचे मित्र शुभम जरे हे शुक्रवारी रात्री जेऊर सबस्टेशन चौकात होते आणि त्यावेळी अशोक तेथे आला आणि उधारीच्या पैशाच्या वादातून त्यांच्याशी वाद घालू लागला. महापालिकेच्या आरोग्य विभागात सोळा लाख पन्नास हजार रुपयांचा अपहार उघड झाला आहे. या प्रकारामुळे खळबळ उडाली असतानाच आता सन दोन हजार बावीस तेवीसचा पी एफ एम एस प्रणालीचा डाटाच डिलीट केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. त्यामुळे पंधराव्या वित्त आयोग खात्यातून वर्ग करण्यात आलेल्या अनेक रकमांचा ताळमेळ लागत नसल्याचे महानगरपालिका प्रशासनाने शासनाच्या आरोग्य विभागाला कळविले आहे. आरोग्य विभागाने याची गंभीर दखल घेत सखोल चौकशी करण्याची तातडीने समिती गठीत केली आहे. तुम्ही आमचा बकरा पाहिला का अशी विचारणा केल्याने एकाला मारहाण करण्यात आली आहे. ही घटना रविवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. अनिल सुभाष कुनाडे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी राजू लाला गायकवाड, सुजित दत्ता पवार, सूरज राजू गायकवाड, छबुराव सावळेराम केंदाळे अशा तिघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिकेतील तत्कालीन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे व लेखा व्यवस्थापक विजयकुमार रणदिवे यांच्या आर्थिक अपहाराच्या चौकशीसाठी नाशिक मंडळाचे आरोग्य सेवा उपसंचालक डॉक्टर कपिल आहेर यांनी चौकशी समिती नेमली आहे. समितीने आठ दिवसांच्या आत अहवाल सादर करण्याचे आदेश उपसंचालकांनी दिले आहेत. तर अहिल्यानगर महानगरपालिका अंतर्गत असलेल्या आरोग्य विभागात एन यू एच एम व इतर निधीत मोठ्या प्रमाणात अनियमितता तसेच शासकीय निधीचा अपहार झाल्याच्या तक्रार महानगरपालिका आयुक्तांनी शासनाच्या आरोग्य विभागाकडे केली होती.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.